राजू शेट्टी झाल्या काय असं नाही बोलली बिस्कटण्याचा प्रश्न नाहीये पण शेवटी जर का हुकुमशाही गाण्याची असेल तर तिकडे विरोधी पक्ष म्हणून जे आज आम्हाला म्हटलं जातं ह्या पक्षांची ताकद ही वाढली पाहिजे आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की ह्या पूर्वीच्या एकोणीस सालच्या निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा कोल्हापूरकरांनी शिवसेनेला विजयी केलं होतं त्यातली कोल्हापूरची जी जागा आहे ती आम्ही शाहू महाराजांचा मान ठेवून ते जे काही निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही ती त्यांना काँग्रेसला दिली साहजिकच आहे दुसरी जागा पण जर का आम्ही सोडली तर तिथला जो एक शिवसेना प्रेमी हिंदुत्ववादी मतदार आहे तो नाराज होण्याची शक्यता आहे म्हणून आम्ही हातकणंगले आणि सांगली लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे सांगा एक मिनिट संजय राऊत आपले आम्ही त्यांच्याशीच बोलत होतो उद्धवजी आणि माननीय उद्धवजी आणि राजू शेट्टी यांची मातोश्रीवरच दोन बैठका झाल्या राजू शेट्टी यांच्या कामाविषयी किंवा त्यांच्या पक्षाविषयी आम आमची स्पष्ट भूमिका होती की ती शेतकऱ्यांचं काम आहेत आंदोलन करत आहेत पण हात कलंगणे हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे राजू शेट्टी यांचा पराभव मागच्या निवडणुकीत एकोणीस साली शिवसेनेच्या उमेदवारांना केला राजू शेट्टी यांची भूमिका अशी होती की आम्ही त्यांना पाठिंबा द्यावा पण तिकडलं राजकीय गणित सध्याचं पाहता आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माजी आमदारांनी अशी विनंती केली राजू शेट्टीने आणि आम्हाला की शिवसेनेच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच उमेदवार असा मशालीवर आणि तो मशालीवर जर लढत असेल तर उद्याच्या राजकारणात आम्हाला त्याचा फायदा होईल आम्ही राजू शेट्टीना विनंती केली आपला पक्ष रिसर महाविकास आघाडीत सामील होऊ द्या आम्ही त्यांना दुसरी विनंती केली की तुम्ही मशाले चिन्ह घ्या आम्ही तुम्हाला तिन्ही पक्ष पाठिंबा देतो त्यांनी विचार करायला वेळ घेतला आणि त्यांच्याकडून निरोप आला की मला मशाल चिन्ह घेता येणार नाही त्याच्यामुळे शिवसेनेचे आमचे माजी आमदार शाहूवाडीचे सत्यजित आबा पाटील बरं का त्यांची उमेदवारी उद्धवसाहेबांनी जाहीर केली आम्ही शेवटपर्यंत राजू शेट्टी यांना विनंती करत होतो महाविकास आघाडीत या आणि तुम्ही मशाल चिन्हावर हो, निवडणूक लढा तुमच्यासारखा शेतकऱ्याच्या क्षेत्रात क्षेत्राचं काम करणारा कार्यकर्ता जर आम्हाला पाठवता आला तर आम्हाला आनंद आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडीनसे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका